आपण पाहत आहोत S N News Marathi. Like.
Yogesh Babar आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेचं एक आयोजन याच्यासाठी केलं होतं की काल पहिल्यांदाच सांगोला तालुक्याच्या वैद्यकीय इतिहासामध्ये एक सॉरी वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक इतिहास घडला. म्हणजे बऱ्याचदा आपण समाजामध्ये बघतो की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी घडतात, त्या दोन्ही गोष्टींचा उहापोह केला जातो. पण एक सकारात्मक गोष्ट जी सांगोला तालुक्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात पहिल्यांदाच घडली, तर अभिमानास्पद अशी गोष्ट काल घडली. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. तर गोष्ट अशी झाली की आलेगावची एक व्यक्ती रुग्ण जमाल गडहिरे म्हणून दोन दिवसापासून बेशुद्ध अवस्थेमध्ये त्याच्या घरी होती. त्याला त्या व्यक्तीला ग्रामीण रुग्णालयामध्ये शिफ्ट केलं त्यांच्या नातेवाईकांनी. ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी तपासून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे त्यांना पाठवलं. पण नातेवाईकांनी त्यांना या ठिकाणी स्पंदन हॉस्पिटलमध्ये आणलं. जेव्हा आम्ही त्या डॉक्टरांची टीमने त्यांची पूर्ण तपासणी केली तर तपासणीनंतर काही सी टी स्कॅन वगैरे केला मेंदूचं की कशामुळे ते बेशुद्ध झाले. तर सी टी स्कॅनमध्ये असं आढळून आलं की त्यांच्या डाव्या साईडच्या मेंदूमध्ये रक्तवाहिनी पूर्णपणे बंद होती आणि त्याच्यामुळे त्यांची पूर्ण हालचाल थांबली होती. पेशंट बोलू शकत नव्हता, चालू शकत नव्हता आणि पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत होता. मग अशा परिस्थितीमध्ये आणि ब्लड प्रेशरसुद्धा जवळपास दोनशेच्या वर गेला होता. तर ही अतिशय गंभीर आणि क्रिटिकल अवस्था होती त्या पेशंटची. आणि जेव्हा न्यूरोसर्जनशी आम्ही कन्सल्टेशन केलं तर त्यांनी अशा प्रकारच्या रुग्णांसाठी फक्त आणि फक्त शस्त्रक्रिया ही एकमेव उपचार आहे असं सांगितलं. मग आम्ही रुग्णाच्या नातेवाईकांना रुग्णाची परिस्थिती पूर्णपणे समजावून सांगितली. त्यांना दोन्ही ऑप्शन दिले, एक तर पेशंटला तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता किंवा एक चान्स म्हणजे की आपण ऑपरेशन करून एक प्रयत्न करू शकतो. की असं पण पेशंट खूप क्रिटिकलच आहे, घरी घेऊन तर काही उपयोग होणारच नव्हता, पण जर एक प्रयत्न केला आपण की रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी तर रुग्णाच्या नातेवाईकांनी पण सहकार्य केलं, त्यांनी पण शस्त्रक्रियेला संमती दिली. आणि अनायासे सांगलीचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर देवदत्त पाटील सर हे पहिल्या आणि तिसऱ्या रविवारी सांगोल्यामध्ये स्पंदन हॉस्पिटलला त्यांची व्हिजिट असतेच. तर योगायोग पण जुळून आला, सरांनी लगेच संमती केली की आपण ऑपरेशन करूया, एक चान्स घेऊया. तर त्यानुसार काल सर आले आणि अतिशय गुंतागुंतीची अशी सांगोला तालुक्यामध्ये पहिल्यांदाच शस्त्रक्रिया, त्याला आम्ही क्रॅनिओटॉमी म्हणतो, म्हणजे मेंदूची शस्त्रक्रिया आजपर्यंत कुठल्याही हॉस्पिटलमध्ये झाली नाही. ती शस्त्रक्रिया आम्ही काल यशस्वीरित्या स्पंदन हॉस्पिटलमध्ये पार पडली. आणि या ऑपरेशनचं असं वैशिष्ट्य की या ऑपरेशनसाठी रुग्णाला एकही रुपये खर्च नाही आला. ही पूर्णपणे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत स्पंदन हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे मोफत करण्यात आली. आणि या शस्त्रक्रियेसाठी भूलतज्ञ म्हणून डॉक्टर शीतल एलपळे मॅडम यांनी काम पाहिलं. आणि या पूर्ण शस्त्रक्रियेचं जे नियोजन होतं, रूट लेवलला खूप मायक्रो मॅनेजमेंट लागतं, हे पूर्णपणे नियोजन स्पंदनचे डॉक्टर वैभव जांगळे यांनी ते पूर्ण सगळ्या गोष्टी जुळवून आणल्या आणि आम्ही ती गुंतागुंती शस्त्रक्रिया अतिशय व्यवस्थितपणे पार पाडू शकलो, याचा आम्हाला आनंद आहे. प्रथम पेशंट अजूनही क्रिटिकल अवस्थेतच आहे, पण त्याचा जीव वाचवण्यासाठी ती शस्त्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं होतं, जी आम्ही काल केली. आता पुढचा जो रिस्पॉन्स, पेशंटची जी प्रोग्रेस आहे ती पूर्णपणे पेशंट कसा रिस्पॉन्स देतोय त्या शस्त्रक्रियेला, त्याच्यानुसार त्या पेशंटची प्रोग्रेस राहील. आम्ही आशा करतो की लवकरच तो पेशंट या ठिकाणी नीट होईल. आणि आणखीन माहिती देण्यासाठी की या स्पंदन हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, हाडांच्या शस्त्रक्रिया, फुफ्फुसाचे आजार, क्रिटिकल केअर, ॲक्सिडेंटल ट्रॉमा, महिलांचे आजार, नवजात आणि शिशु यांचे सर्व उपचार, त्याच पद्धतीनं मेंदूचे पूर्ण सर्व उपचार या ठिकाणी पूर्णपणे मोफ मोफत केले जातात. शस्त्र हाडांच्या शस्त्रक्रियेसाठी सांगोल्यातले डॉक्टर सचिन गवळी, डॉक्टर पियुष पाटील हे या ठिकाणी सेवा देतात. त्यानंतर क्रिटिकल केअरसाठी डॉक्टर अजिंक्य नष्टे असतील, डॉक्टर प्रमोद बोर्डे असतील, हे या ठिकाणी सेवा देतात. त्यानंतर शैलेश डोंबे सर सेवा देतात. नवजात शिशूसाठी डॉक्टर संगीता पिसे मॅडम हे पण या ठिकाणी सेवा देतात. त्यानंतर महिलां महिलांचे जे काही उपचार असतील त्यासाठी डॉक्टर देवकते मॅडम, त्यानंतर डॉक्टर नेहा पाटील मॅडम हे या ठिकाणी सेवा देतात. तर आणि सर्जरीसाठी डॉक्टर अजळकर आणि डॉक्टर ढोबळे सर हे या ठिकाणी सेवा देतात. जे काही क्रिटिकल पेशंट असतील, पोटाचे विकार असतील, मोठमोठ्या सर्जरी असतील किंवा न्यूरो सर्जरीज असतील, त्या त्यासाठी आम्हाला सांगली आणि सोलापूरचे सर्व सुप्रसिद्ध सर्जन्स हॉस्पिटलबरोबर अटॅच असल्यामुळं आम्हाला त्यांची सेवा या ठिकाणी कधीही घेता येते. आणि या सर्व ज्या काही योजना आहेत महात्मा फुले जन योजनेअंतर्गत जवळपास साडेपाचशेपेक्षा जास्त आजारांवरती स्पंदन हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे मोफत उपचार केले जातात. आणि या योजनेचा सर्व स्तरातील लोकांना फायदा व्हावा की त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी या उद्देशानं आम्ही या ठिकाणी तुम्हाला बोलवलं. धन्यवाद.